श्री स्वामी समर्थ मित्रांनो, श्रावण पौर्णिमेला 2 कणकेचे दिवे असे लावा, घरात घर पैशाने भरेल. ही संधी अजिबात सोडू नका. मित्रांनो, फक्त 2 दिवे आणि लक्ष्मी तुमच्या दारात येईल. पौर्णिमेला 2 लवंग 1 कापूर, गुप्त उपाय पैसा घरात खेचून आणतील. ही संधी अजिबात सोडू नका. मित्रांनो, कधी वाटतं का आपल्या हातून पैसा निसटतोय? कधी लक्षात आलं का कितीही कमावलं तरी घरात शिल्लक राहत नाही? आणि हो, घरात लक्ष्मी येऊनही ती परत फिरते असं वाटतंय का? मग हा उपाय तुमच्यासाठीच आहे. कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे, श्रावण पौर्णिमेच्या रात्री फक्त 2 दिव्यांनी लक्ष्मीला तुमच्या दारात आणण्याचा अत्यंत गुप्त, रहस्यमय आणि आजमावलेला उपाय. हा उपाय असा आहे की तुमच्या घरात पैसा खेचला जाईल, स्थिर राहील आणि पैशाची कधीच कमी भासणार नाही. पण मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहावा यासाठी या व्हिडिओला एक लाईक द्या आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता न विसरता नक्की लिहा. श्रावण महिना का आहे विशेष? श्रावण पौर्णिमा म्हणजे देवांच्या कृपेचा झराच. या दिवशी केलेल्या साध्या गोष्टीही शतगुणित फल देतात. हा दिवस शिव, विष्णू आणि लक्ष्मी तिन्हींच्या कृपेसाठी अतिशय शुभ मानला जातो. पौर्णिमेच्या रात्री चंद्राची ऊर्जा अत्यंत प्रबळ असते. याच रात्री एखादा गुप्त उपाय केल्यास दैवाचं चक्रच फिरून जातं. हा उपाय का गुप्त आहे? हा उपाय पुरातन काळी ऋषीमुनींनी वापरलेला आहे, पण तो सर्वसामान्य जनतेपासून दूर ठेवण्यात आला, कारण ज्याच्या घरी हा उपाय केला जाईल तिथं दारिद्र्य राहूच शकत नाही. पैसा खेचला जातो, घरात चुंबकासारखा स्थिर होतो आणि लक्ष्मीदेवी तुमच्या दारातून आत पाऊल टाकते. मित्रांनो, या उपायासाठी लागणाऱ्या वस्तू, हा उपाय करण्यासाठी लागणाऱ्या गोष्टी तुमच्याच घरात असतात, पण त्यांचं योग्य मिश्रण, योग्य वेळ आणि योग्य भावना हे फार महत्त्वाचं असतं. या उपायासाठी लागणाऱ्या गोष्टी, वस्तू अशा आहेत. गव्हाचं पीठ म्हणजेच कणिक 1 वाटी, तिळाचं तेल दिवा पेटवण्यासाठी, 2 लवंगा विशिष्ट ऊर्जेसाठी, 1 कापूर दार उघडणारी ऊर्जा, कापूस आणि वाती मनापासूनची प्रार्थना. आता कणकेचा दिवा म्हणजे पृथ्वीचा स्पर्श, तो मूलाधार चक्राला जागृत करतो. गव्हात धान्यलक्ष्मीचा प्रतीक असणारा गुणधर्म असतो. इतर दिव्यांपेक्षा गव्हाचा दिवा जास्त कार्यक्षम असतो, कारण तो नैसर्गिक ऊर्जा उत्सर्जित करतो.
एक गव्हाचा दिवा म्हणजे भूमीची शक्ती, अन्नाची कृपा आणि देवतेचं आव्हान. आता लवंग. लवंग हे सामान्य मसाला नाही, ते एक ऊर्जाशक्ती केंद्र आहे. लवंगात असते अग्नितत्वाची शक्ती. जेव्हा लवंग तिळाच्या तेलात पेटवतो तेव्हा ती ऊर्जा घरातील नकारात्मक शक्तींना दूर करते. का २ लवंगा? एक लवंग लक्ष्मीला आमंत्रण देतो आणि दुसरा लवंग दारिद्र्याला घराबाहेर हाकलतो. म्हणूनच फक्त एक लवंग नको, २ लवंग हव्यात. आता कापूर का? तर कापूर हा शिवशक्तीचं प्रतीक आहे. कापूर जळताना संपूर्णपणे जळतो आणि काही उरत नाही. याचा अर्थ अहंकार, गरिबी आणि अंधकार यांचं पूर्ण समर्पण. जेव्हा २ दिव्यांमध्ये लवंग आणि कापूर जळतात तेव्हा एक गुप्त ऊर्जा उत्पन्न होते, जी घरात पैसा खेचून घेऊन येते. आणि उपाय कसा करायचा? तर पौर्णिमेच्या दिवशी सूर्यास्तानंतर एकांत जागा स्वच्छ करा. गव्हाच्या पिठात थोडं पाणी टाकून छोटे छोटे दिवे बनवा. त्या दिव्यांमध्ये तिळाचं तेल टाका. एक एक दिव्यामध्ये एक लवंग ठेवा. दोन्ही दिव्यांमध्ये एक कापसाची वात टाका. दिवा पेटवा आणि दोन्ही दिव्यांसमोर बसून मनापासून प्रार्थना करा. हे दिवे जळताना लक्ष्मी देवी माझ्या घरी स्थिर व्हावी आणि हे शब्द उच्चारा. हा मंत्र म्हणा, श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. हा मंत्र 108 वेळा जपा. आता हे दिवे कुठे ठेवायचे? तर उत्तर दिशा धनसंचयाची दिशा मानली जाते. घराच्या प्रवेशद्वाराजवळ किंवा देवघरात हे दिवे ठेवावेत. लक्ष्मी देवी उत्तर द्वारातून घरात प्रवेश करते. हे दिवे लावल्यावर हा उपाय केल्यावर काय घडतं? या उपायानं जसं चुंबक लोखंड खेचतो तसं हे २ दिवे घरात धन, स्थैर्य, समाधान खेचतात. आणि याचे प्रभाव असे आहेत की मानसिक शांती, आकस्मिक पैसे मिळणे, घरात झगमगाट, आर्थिक सुरक्षा वाढणे, दैवाचं संरक्षण मिळणे, कुटुंबात एकत्रता वाढणे. या उपायाचे नियम काय आहेत? उपाय करताना एकट्यानेच करा. कोणताही वादविवाद, शंका मनात ठेवू नका. मोबाईल बंद ठेवा. दिवा पूर्ण जळेपर्यंत त्या जागेवर शांततेनं बसावं. या दिव्यांच्या शक्तीची गुप्त माहिती. हिंदू धर्मात दिवा म्हणजे दिव्य ज्ञान, तेज आणि ऊर्जा. परंतु कणकेचा दिवा म्हणजे अन्नरूप लक्ष्मी. तिळाचं तेल वायू, पित्त आणि कफ या 3 दोषांवर गुणकारी आहे. लवंग म्हणजे घरातील भूतबाधा, नजर लागणे, मंत्रबाधा यापासून संरक्षण. तसेच कापूर जागेतील शुद्धी आणि वातावरणातील निगेटिव्ह एनर्जी दूर करतो. हे तिघे एकत्र आले की काय होतं?
धनप्राप्तीचा झराच उघडतो. ही माहिती श्रद्धेने करणाऱ्यांसाठी राखून ठेवलेली आहे. इंटरनेटवर फक्त काही ओळी मिळतील, पण पूर्ण विधी, त्यामागचं शास्त्र आणि गूढता हे कुठेच सांगितलेलं नाही मित्रांनो. पण आज हे गुप्त ज्ञान तुमच्यासाठी आम्ही उघड केलं आहे. या दिव्यांचा उपाय सालातून फक्त एकदाच श्रावण पौर्णिमेला करता येतो. वारंवार केल्यास उपाय निष्फळ होतो. पण फक्त स्वच्छ मन, श्रद्धा आणि समर्पण ठेवून श्रावण पौर्णिमेला हा उपाय नक्की करा. लक्ष्मीदेवी सर्वांवर कृपा करो. मित्रांनो, लक्षात ठेवा, फक्त 2 दिवे, पण या दिव्यांमध्ये आहे संपत्तीचा दरवाजा उघडण्याची शक्ती. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.